मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा माझा मो पिनकोड नंबर आहे रावेरचा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मोबाईल नंबर पुन्हा लक्षात घ्या, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. रावेर गाव हे तहसील गाव आहे, तालुक्याचं गाव आहे. जळगाव जिल्ह्यापासून साठ ते पासष्ट किलोमीटर अंतर, बऱ्हाणपूरपासून वीस किलोमीटर अंतर, रावेर रेल्वे स्टेशनपासून दोन किलोमीटर आणि रावेर बस स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावर. सराफ बाजार, सराफ बाजारात लक्ष्मीनारायण मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिरची मागची बाजू म्हणजे ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बोरकर गुरुजी. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही, मी स्वतः कार्य करतो. आपणाला पणाला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर एक दिवस अगोदर मोबाईल करावा आणि निघताना पण करावा. अनेक जण एक निघ एक दिवस अगोदर मोबाईल करताना निघताना करत नाही किंवा काही कारणास्तव येत नाही, मग मी अडकून पडतो. याच्यासाठी निघताना ज्यांचे फोन येतील, मोबाईल येईल, त्यांच्यासाठी मी नक्की हजर राहील. कार्यालयाची वेळ सकाळी नऊ ते दोन किंवा तीन पण असते. आपण दूरवर असले तर वेळ वाढू शकते. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, बुधवारी कामकाज बंद असते. सध्या मी दौऱ्यावर आहे. एक पाच ते आठ दिवस कार्यालय बंद असेल असं आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस सकाळची साडेपाचची वेळ झाली आहे, सहाची वेळ झालेली आहे. आजचा ज्योतिषशास्त्राचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय हा पतीपत्नीमधील दुरावा, पतीमधील मधील अशांतता, पतीपत्नीमधील वाद, पतीपत्नीमधील टोकाची भांडणं, संसारात अशांतता का निर्माण होते याविषयी आपण अभ्यास करणार आहोत, मार्गदर्शन घेणार आहोत आणि माझे काही अनुभव आहेत ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहोत. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनच हा प्रश्न आपल्याला बघायला मिळ करावा लागतो. विज्ञानामध्ये याची कुठेही उत्तरं नाही, काही सोनोग्राफी नाही, एम आर आय नाही, सी टी स्कॅन नाही, की अशी कॅप्सूल गोळी नाही की सलाईन नाही की त्याच्यामार्फत आपल्याला हा विषय समजू नये. परंतु ज्योतिषशास्त्र मात्र याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करते, सखोल अभ्यास करते आणि आपल्याला अचूकतेकडे घेऊन जाते. याच्यावर उपासना आराधना पण असतात.
त्या उपासना आराधना करा केल्याने निश्चितच आपल्याला लाभ होतो आणि आपला संसार सुखाचा होतो. तर आपल्याला विवाह करण्यापूर्वीच विवाह करण्यापूर्वी दोन घराणी एकत्र येत असतात. एका घराण्यातली मुलगी येते, एका घराण्यातला मुलगा येतो. दोघे घराणे काही वेळेला परिचित असतात, काही वेळा अपरिचित असतात. वर्तमान स्थितीत प्रेमयोग पण वाढत चाललेले आहे. मुलामुलींचीच तेवढी पसंती असते, आईवडिलांचा विचार त्यात घेतला जात नाही आणि पुढे संसार कसे कसा होईल याच्याविषयी एक प्रश्नचिन्ह असते. त्याचप्रमाणे काही दूरवरचे असल्याकारणाने काही घराण्याचे गुणदोष पण येतात आणि मग घराण्याच्या गुणदोष असल्याकारणाने सासू सासरे आईवडिलांना हे चालत नाही, बघवत नाही आणि मग यातून वाद निर्माण होतात. याच्यामध्ये वाद निर्माण होण्यात होत असताना मात्र काही वेळा जे संसार करणारे मुलं मुली असतात त्यांच्यात एक वाक्यता घडते, परंतु घराण्याच्या ज्या परंपरा असतात त्या पाळल्या जात नाही. याचं दुःख सासू सासऱ्यांना होते, मुलीच्या आईवडिलांनासुद्धा होते. आणि मग हा यातूनच कर्मगती सुरू होते आणि कर्मगतीचे प्रयत प्रय ज्या कर्मगतीचे परिणाम आहे ते भोगायला निश्चित लागते. म्हणूनच पूर्वीच्या वेळेला मामकूळ बघायचं, आज आजोळकूळ बघायचं. मुलीचे कुंकामध्ये पाय, ओल्या कुंकामध्ये पाय ठेवले जायचे आणि तिला चालायला लावायचं. पाय सपाट आहे का खोलगट आहे हे बघत बघावं लागत होतं. गुणसूत्र बघितली जाती जात होती, नाडी बघितली जात होती, कूटदोष बघितले जात होते, गणदोष बघितले जात होते, राशीदोष बघितले जात होते. परंतु वर्तमान स्थितीमध्ये काय झालं आहे की लग्न करणं, विवाह करणं हेच समस्या झालेली आहे. काही पैसे देऊन विवाह होऊ लागलेले आहे. आजची परिस्थिती वेगळी आहे. हुंडा हा प्रकार गाय नष्ट झालेला आहे. आता मुलीकडल्यांना पैसे देऊन मग काही विवाह होऊ लागलेले आहे, घडू लागलेले आहे. तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला याच्यातून जर पाहायचं असेल तर जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याकडे याकडे आपल्याला जाता येत असते. राशीदोष असला दोघांच्या ह्याच्यात तर तो स्वभावदोष होतो आणि दोघांचं पटत नाही एवढं नक्की. विवाहस्थानामध्ये शत्रुत्व योग असला आणि त्याच्यामध्ये शनी राहू असला आणि चांडाळ योग असला तर कोर्ट कचेरी पावतर प्रसंग जातात. आणि मग कोर्ट कचेरीमध्ये प्रसंग घेत असला की आज तुम्ही फिर्याद दाखल केली, दावा दाखल केला की लगेच तुम्हाला निकाल लागेल असं नाही. काही निकाल एक वर्षाच्या आत लागतात, पण काही निकाल नऊ ते साडेनऊ दहा वर्ष पावतर लागतात. आणि मग यामध्ये मुलीचं वय वाढत जाते, मुलाचं वय वाढत जाते. आधीच तर योग्य वयात विवाह करत असतानासुद्धा विवाह होत नाही, समस्या निर्माण झालेली आहे. मग वाढते वयात काय करणार?
मग अशी कुटुंबाच्या कुटुंब तुटू लागलेली आहे आणि कुटुंबाच्या कुटुंब तुटू लागली कारणाने एक कुटुंब समाजापुढे एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे. आज कोर्ट कचेरीच्या दाव्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा शोध घेण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामध्ये घटस्फोटाचे दावे अधिकाधिक होऊ लागलेले आहेत. मारवाडी समाज, अग्रवाल समाज, वैश्य सोनार समाज, ब्राह्मण समाज, इतर काही ते उच्चवर्णीय समाजामध्ये मात्र कोर्टामार्फतच परवानगी घेऊन दुसरा विवाह करावा लागतो किंवा घटस्फोट घ्यावा लागतो. इतर जाती समाजांना पंचायतीमध्ये घटस्फोट घेता येतो असा कायदाच आहे. परंतु याच्यामध्ये पण काही विपरीत परिणाम घडण्याचा धोका असतो आणि मग पुढचं लग्न कसं होईल, काय होईल आणि त्याच्यात अडचणी निर्माण होतात. लग्न ठरवताना मग पहिलं लग्न तुमचं का तुटलं हा एक प्रश्न समोर उभा राहतो. मुलावाले मुलीची बदनामी करतात, मुलीवाले मुलाची बदनामी करतात, काही ना काही कारणामुळे आमचं तुटलं असं सांगत असतात आणि याच्यापेक्षा ती कारणं वेगळीसुद्धा असू शकतात. अफेअरचा प्रकार वाढत चाललेला आहे. संसार बाह्य, विवाहबाह्य संबंधाचे प्रकारही आपल्याला बघायला मिळत आहेत. यातील समाजव्यवस्था तुट तुटून पडलेली आहे, मोडकळीस पडलेली आहे आणि या सर्वाला या सामाजिक परिस्थितीमध्ये जर पुढची पिढी कशी होणार आहे ही एक चिंता आहे. भारताचे नागरिक पुढचे कसे होणार आहे ही एक चिंता आहे. सरकारचं याच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे. ज्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे तो विषय महत्त्वाचा आहे, पण नाही. विपरीत संसाराचे घटक बांधणी झाली तर संतती त्याचप्रमाणे होणार आहे आणि ती देशाला विघातक होणार आहे, घातक होणार आहे, हे लक्षात कोणी घेतच नाही आहे. विज्ञान मंडळी याच्याबद्दल गप्प आहे, सरकारचं लक्ष नाही आहे, समाज पुढाऱ्यांचं, नेते मंडळीचं याच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे. सामूहिक विवाहाला हजर राहणे, प्रसिद्धी मिळवणे आणि त्याच्यातून मतदान मिळवणे, राजकीय लाभ मिळवणे एवढंच कार्य नेते मंडळीचं होऊ लागलेलं आहे. फार दयनीय परिस्थिती निर्माण होणार आहे पुढच्या काळात. आम्ही तर या जगात नसणार, पण आमच्या मुलांची जी काही पिढी होणार आहे, ते संतती होणार आहे, नातू पंतू काय पुढे जाणार आहे, त्याच्यातून काही फारसं चांगलं होईल असं मला तरी वाटत नाही आहे. म्हणून ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला हे बघायला हवं. तुम्ही प्रेम विवाह करा, ठरवून विवाह करा, कुठलाही विवाह करावा. विवाहयोगाची जी कुंडली आहे, विवाहस्थानाची कुंडली जी आहे आणि त्यातून होणाऱ्या संततीच्या बाबतीतची जी कुंडली निर्माण होणार आहे ती पण बघायला हवी, आवश्यक आहे असं मला आता वाटायला लागलेलं आहे. याच्याबद्दल मी अनेकांना सांगतो, परंतु समाजाचं पण फार लक्ष नाही आहे याच्याकडे. थातूर मातूर गुणमिलन करून विवाह जुळवण्याचा प्रयत्न केला जातो. कुंडली मिलन फारसे लोक करत नाही. आम्हाला तात्पुरतं सांगा, अरे तात्पुरतं काय सांगता आणि काय विचारता? जीवन आयुष्याचा प्रश्न आहे, तुमच्या घराण्याचा प्रश्न आहे. घराणे बदनामी होऊन लागलेली आहे. आई वडिलांना, सासू सासऱ्यांना तोंडाला काळं फासण्याची वेळ आलेली आहे.
काही वादातीत मोठे प्रसंग हो होत आहे, काही आत्महत्या देखील झालेल्या आहेत. दयनीय परिस्थिती या बाबतीत निर्माण होऊ लागली. याच्या बाबतीत सर्व समाजाने बसून विचार करण्याची वेळ आलेली आहे. आता हे हे वेळ काय आली तर मुलींची संख्या झपाट्याने कमी होऊ लागलेली आहे. काही पाहिजे तशा प्रमाणात वाढतही नाही आहे आणि याला सर्वस्वी विज्ञान जबाबदार आहे. वाटेल तसे गर्भपात झाले, पैशासाठी गर्भपात झाले, जातीचा विचार केला नाही, देशाचा विचार केला नाही, समाजाचा विचार केला नाही. या गर्भपात करणाऱ्या लोकांनी केवळ पैशाचा विचार केलेला आहे. जी शिकली सवरलेली माणसं आहे पण यांनी काही विचार केलेला नाही आणि सामान्य जनतेला देशभक्ती शिकवली जात आहे. आजही तोच प्रकार चालू आहे. जो मोठा वर्ग आहे ज्याने विचार करायला पाहिजे, बुद्धिवंत विचार करायला पाहिजे, त्याबद्दल नाही आहे. याविषयी जागृत झाली पाहिजे. मुलींची संख्या वाढायला हवी आहे. त्या दृष्टीने विज्ञानाने प्रयत्न काय केला की मुलगीच होईल अशाबद्दल काय प्रयत्न केला आहे? मुलगा होईल याबद्दल प्रयत्न करतात, मुलगी होईल याबद्दल विज्ञानाने काय प्रयत्न केला आज पावतर शून्यवत. आता अशाविषयी काय बोलावं आणि काय नाही, कोणते शब्द वापरावे की ज्याच्यामध्ये देशाचं मोठं नुकसान होणार आहे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण जनसामान्य लोक आहोत, निदान आपलं घर तरी सुरक्षित राहिलं पाहिजे, आपला समाज तरी सुरक्षित राहिला पाहिजे या दृष्टीने विचार करताना चांडाळ योग जर निर्माण होत असेल दोघांच्या याच्यामध्ये तर निश्चितच घटस्फोट होईल, कोर्ट कचेरी पावतर प्रसंग जात असेल. मंगळ शनीचा योग असेल तर इथे हा स्फोट स्फोटक योग तो दीर्घकाळ वादात होत असतो. मंगळ बुधाचा योग जर विवाहस्थानात असेल तर छुटपुट छुटपुट घटना ह्या होऊन मग पुढे वाढीस लागतात, दुरावा निर्माण होतो. विवाहाचा कारक ग्रह जर वयस्थानी जर गेलेला असला तर दुरावा होतो, काही दिवस ती मुलगी माहेरी राहते. वीस वर्ष मुलगी माहेरी राहिलेली गोष्ट माझ्याकडे आहे. वीस वर्ष म्हणजे केवढा काळ झाला, दोन दशकाचा. अगोदर मुले होऊन गेली होती, त्यात एकाचा प्रेमविवाह दुसऱ्याचा राहिलेला, आणि वीस वर्षानंतर एकत्र आले. काय ते संसार सुख आहे काय नाही. संसार सुखाचा आस्वाद घेण्याचा, आनंद घेण्याचा, मौजमजा करण्याचा, समाधानाचा आईवडिलांनाही लाभ झाला नाही, त्यांना पण लाभ झाला नाही. वीस वर्ष म्हणजे काही कमी नाही आहे. अहो दोन दिवसाचा दुरावासुद्धा चालत नाही आजकाल, कारण घराणं आपले विभक्तपणा वाढलेला आहे, त्यात आईवडील नसतात, आईवडील स्वर्गवासी झालेले असतात, असले तर व्या वृद्धाश्रमात असतात आणि न असले तर पुन्हा काही घरी गावी असतात.
कसं होणार, काय होणार याविषयी आपण केवळ आपल्या संसाराचाच प्रश्न आहे असं नाही, तर समाजाचा, जातीचा, आपल्या घराण्याचा देखील प्रश्न आहे. याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर बघायला असेल तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला बघायला हवं. मंगळ बुधाचा योग माझ्या पाहण्यात आलेला आहे की पुष्कळसा हा वादातीत संसार होतो. चांडाळ योगाचा योग असला आणि त्याच्यात शनी राहू केतू जर असले तर निश्चितपणे कोर्ट कचेरीचे प्रसंग निर्माण होतात. शनिचंद्राचा योगही याला चांडाळ योग म्हटलं जाते. काही शास्त्रात आहे, काही शास्त्रात नसले तरी माझा अनुभव आहे की मानसिक चिंता व्यथा मोठ्या प्रमाणावर असतात. याच्यात हर्षल गुणचा योग असला तर वेडेपणा असतो, हट्टीपणा असतो. दोघांमध्ये हट्टीपणा निर्माण झाला किंवा एकही समजूतदार असला आणि दुसरी पार्टी जर हट्टीपणा असला, मुलाची हट्टीपणा असला किंवा मुलीचा हट्टीपणा असला, मग एक समजूतदार असून उपयोग होत नाही, कारण संसार हा दोघाचा असतो. मग हा हर्षल नेपच्यूनचा योग वेडेपणा आणतो, मला जायचंच नाही, मला करायचंच नाही, मला संसारच नको आहे, त्यांना मी जिद्दीवर आणेल, त्यांना वटणीवर आणेल, अशी भाषा असते. आणि त्याच्यात जर आईवडिलाचा सपोर्ट असला तर विचारूच नका. मग मुलीच्या घरच्यांनाही मुलगी आपल्याला दिलेली आहे, तिचा संसार सुरक्षित व्हावा त्याविषयी काळजी घ्यावी. काही हट्ट, काही आपल्याला मन मोडायलाही हवं, संसार करून घ्यायलाही हवं. आपण एका ठिकाणी भाजी बाजारात गेलो, भाजी बाजारात गेलो असताना तो म्हणतो भाजी निवडून येणार नाही, जी आहे ती घ्यावी लागेल, आपल्याला घ्यावी लागते. तुम्ही नोकरी करीत आहात, नोकरीमध्ये वरिष्ठांचं तुम्हाला ऐकावं लागते, मग तिथे तुम्ही ऐकतात, भाजी खरेदी करताना तुम्ही ऐकतात, मग संसारात एकमेकाला मिळून काय घेत नाही हा एक प्रश्न निर्माण होतो. काही वेळेला मुलाचं ऐकावं, काही वेळेला मुलीचं ऐकावं. जसं संसाराची गाडी पुढे जात असते तसे सुरळीतपणा येत असतो. एखादं अपत्य झालं, दुसरं अपत्य झालं की अपत्याची काळजी घेता घेता आपली दुःख, आपली समस्या आपण विसरत जातो आणि ती विसरलीच पाहिजे. आपलं भवितव्य मुलंच असतात, मुलीच असतात पुढे. आईवडिलांनी पण लक्ष देण्याची गरज या ठिकाणी आहे, मुलामुलींनी पण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. प्रेमविवाह करत असाल, प्रेमविवाह करा, माझा नकार नाही आहे, परंतु तुमचे मन कितपत जुळणार आहे हे तुम्हालाही कळत नाही, कारण तुम्हाला संसाराचा अनुभव नाही. मुलाच्या काय बाजू आहे, मुलाचे आईवडील कसे आहे, कुठे राहतात, काय राहतात, जातीपंथाचे व्यवहार वेगळे असतात, कुलदेवता कुलदेव वेगळे असतात, परंपरा वेगळ्या असतात, ह्या कुठे जाणार आहेत. काही वेळेला तर अंत्यसंस्कारापासून मी विचार करतो, तुम्ही विवाह करतात पण अंत्यसंस्कार कसे आहेत? भिन्न भिन्न जातीचे अंत्यसंस्कार वेगवेगळे आहे. काहींना दफनभूमी आहे, काहींना अग्निडाग आहे, काहींना समाधी घ्यावी लागते काही जाती समुदायात. अग्निडाग देणारी मुलगी जर समाधीस्थ घराण्यामध्ये गेली तर काय होईल? अंत्यविधी हा त्यांच्याचप्रमाणे समाधी घेऊन घ्यावा लागेल.
दुसऱ्या ह्याच्यात दफनभूमीत गेले तर तो ती मुलगी दफन जाईल, अग्निडाग मिळणार नाही. ईश्वराने तुम्हाला ज्या जातीमध्ये ज्या पंथामध्ये निर्माण केलेले त्या परंपरा शेवटपर्यंत मृत्यूनंतरसुद्धा चालणाऱ्या असतात. अग्निडाग देणारी मुलगी दफनमध्ये झाली, अग्निडाग देणारी मुलगी समाधीस्थ झाली किंवा समाधीस्थ झालेली मुलगी अग्निडागाला आली, काय होणार आहे पुढे याचा विचार आपण केला पाहिजे. मृत्यूनंतरचा विचार फार महत्त्वाचा आहे. मृत्यू साधा सरळ सोपा नाही आहे. मनुष्याचा जीव गेला म्हणजे संपला असं कधीही होत नाही. आत्म्याचं परावर्तितपणा कुठे होणार आहे? दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न विज्ञानाने किती लाख केला तरी नाही होणार, त्याचं परिवर्तन होईल. दूध नासेल, फाटेल, पनीर म्हणून वागितलं असेल तर विकाल तुम्ही, पैसे गोळा कराल, परंतु काही अर्थ नाही त्याला. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून केवळ विवाहाचे गुण मिळून नको, गुण मिळेल तर नकोच, कुंडली मिळणंही के केवळ विवाहासाठी नको नको पुढची संतती कशी होणार आहे याच्यातूनही त्याचा उलगडा झाला पाहिजे. कारण आपल्याला घराणे टिकवायचे आहे, परंपरा टिकवायचं आहे, हे आपल्याला बघायला हवे. आपल्या घराण्याच्या कुळदेवतेचा अपमान व्हायला नको आहे. कुळदेवाचा अपमान न होत आहे, कुळाचार झाले पाहिजे, रीतिरिवाज पाळले पाहिजे. आणि ह्या रीतिरिवाज कुळाचाराच्या व्यतिरिक्त जर तुम्ही करत असाल तर कर्मगतीचा भोग हा आल्याशिवाय राहत नाही. आज तुम्ही सुखात आहे, पैसा आहे, दोन पैसे आहे, पगार मिळतो आहे, धंदा चालतो आहे, व्यवसाय चालतो आहे, पण उद्याचं काय आहे? तुम्हीच जर कुळाचार कुळदैवत पाळत नसेल तर तुमचे मुलं काय पाळणार आहेत? मग गोत्राचा विषय येतो. गोत्रचा विषय येत असला ना, जातीपातीच्या व्यवस्थामध्ये गोत्राचा बदल केवढा मोठ्या प्रमाणावर होतो आणि केवढा मोठा भोग भोगावा लागणार आहे. अत्यंत गंभीर आणि चिंतनीय विषय हा आहे, दुर्लक्षित करण्यासारखा मुळीच नाही. येथे संपूर्ण जीवन आयुष्य तर आहे त्यांचं दोघांचं, मुलामुलींचं, पण घराण्याचंही त्याच्यात बांधिलकी राहिलेली आहे. या घराण्याच्या परंपरा ज्या काही आहेत देवी देवतांच्या बाबतीत, कुळाकुळांच्या बाबतीत, त्या पाळायला नको. नुसतं मंदिरं बांधून आपल्या घराण्याची परंपरा पाळली जाणार आहेत का? मंदिरं अनेक आहेत, तेहतीस कोटी देवी आहे, देवी देवता आहे, चौऱ्याऐंशी लाख योनीचा फेरफटका पुन्हा आहे, स्वर्ग नरकाचे प्रय तो आणखीन प्रकार आहे, श्राद्ध श्राद्ध कर देखील न करणारे लोक आहेत. माझ्याकडे तर एक असा आहे, तो वडिलाच्या बाबतीत सुशिक्षित असल्यावर तो मुलगा म्हणतो मनुष्य गेला, संपला, मेला. वडिलांच्या बाबतीत ही भूमिका, हे शब्द वापरणे किती कठोर आहे. ज्या पित्याने कष्टाने तुम्हाला मोठं केलं, नोकरीला लावलं आणि बायको मिळाली म्हणून सर्वस्व झालं असं नाही.
फोटोसुद्धा लावत नाही आहे. काही महाभाग बघते तर आईवडिलाचे फोटो नका लावू, महाराजांचे चालतात, आईवडिलाचे चालत नाही. किती दुर्भाग्य आहे, काय बोलावं, डोका बोलावं. आईवडिलांचे फोटो अवश्य लावा. आई वडील गेले, मृत्यू झाले तरी त्यांच्या वस्तू वापरा. आपले आईवडील वाईट कसे असतील? जिवंततेने आपल्या आपल्यासाठी राब राब राबले आहे, कष्ट केले आहे, लहानाचे मोठे केले आहे, मृत्यूनंतरही ते आशीर्वाद देतील. आणि जर तुम्ही त्यांच्या वस्तू टाकत असाल, फेकून देत असाल, जाळत असाल, उकिरड्यावर टाकत असाल, चित्र फाडून टाकत असाल, फोटो लावत नसाल, श्राद्ध करत नसाल, तर त्याच्यासारखं दुर्भाग्य तुमचं झाल्याशिवाय राहणार नाही. त्या पण परंपरा पाळल्या पाहिजेत. संसार हा याच्यामध्ये नुसतं जगणं नव्हे. घरामध्ये टी व्ही आहे, फ्रीज आहे, सोफा सेट आहे म्हणजे संसार नव्हे. संसारामध्ये भावना पाहिजे, मन पाहिजे, श्रद्धा पाहिजे. पत्नीला पतीविषयी प्रेम पाहिजे, पतीला पत्नीविषयी प्रेम पाहिजे, एकमेकाच्या गुणागोविंदाचा पाहिजे. याच्यातून आचारविचार शुद्ध झाले पाहिजे. आचारविचार शुद्ध असले तर फळे रसाळ गोमटी होतील, म्हणजे पुत्र संतती, पुत्री संतती, कन्या संतती ही उत्कृष्ट होईल. आजची तरुण पिढी आपण पाहतो व्यसनाच्या विळख्यात आहे. रस्त्याने जाताना आपण पा पाहतो तरुण पिढी कशी जाते. शाळेतून परीक्षा देऊन आले की दप्तर वाजवत वाजवत मुलं जातात. बारावीचे मुलं, अकरावीचे मुलं. शिवाजींनी सोळाव्या वर्षी राज्य मिळवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार किती शुद्ध होते, आचरण किती शुद्ध होतं हे बघायला हवं. भगतसिंगाचे देशावर प्रेम करणारे, फाशी जाणारे लोक आपल्या आपल्या या भारत भूमीत आलेले आहेत. महात्मा गांधी, नेहरूंचा, गांधींचा किती वारसा मोठा आहे. श्रीमंत घराणे होते, परंतु देशासाठी अर्पण केलेले, प्राण अर्पण केलेले हे लोक आहेत. वर्तमान स्थितीमध्ये अशी नेते मंडळी आपल्याला दिसतात का? नेते मंडळीबाबतही आपण सामाजिकरित्या आपण बघायला पाहिजे. नुसते वाढदिवस साजरे करायला काही नाही. आपल्या सुखदुःखात किती नेते मंडळी येतात, मतं मागायला येतात, पण आपल्याकडे आई गेली, वडील गेले, पत्नी गेली, मुलगा गेला, सांत्वनासाठी किती नेते मंडळी येतात आपल्या, याचा विचारही करायला पाहिजे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जो दुरावा नेतो निर्माण होतो पतीपत्नी, तो दिरवा दुरावा निर्माण होऊ म्हणून विविध उपचार उपासना पण आहे. पण सार्वजनिक उपासना आपण घेणं घेऊ, परंतु वैयक्तिक उपासनात कुंडली पाहून उपासना केलेल्या ह्या अधिक प्रभावी ठरतात आणि त्या वेळच्या वेळी लवकर करायला हवे. मुलांनी केलेल्या उपासना, मुलींनी केलेल्या उपासना अधिक लागू पडतात.
आता तर काहींचा असं आहे की मुलांचा विश्वास नसतो, मुलींचाही विश्वास नसतो. मग शेवटी आईवडीलच करतात, कारण आईवडिलांनी जन्म दिलेला आहे, त्यांना करणं भाग आहे. काही तर असे महाभाग मिळतात की आम्ही तुम्हाला थोडीच सांगितलं होतं की आम्हाला जन्म दिला. त्यांना माझं एक उत्तर आहे, आता तुम्ही संतती निर्माण करणार आहे तर त्या संततीला विचारून तुम्ही संतती निर्माण करणार. आम्ही तर मूर्ख झालोच, तुम्ही आता शहाणे व्हा. संतती निर्माण करणार आहे की नाही ते हे तुमच्या मुलामुलींना विचारा, विचारता येणार आहे. विवाह ठरविताना संतती कशी होणार आहे, काय होणार आहे, कुठल्या पद्धतीची होणार आहे, कुठल्या रंगाची होणार आहे, कुठल्या स्वभावाची होणार आहे, हे मिश्रण कसं असणार आहे, याचा मागोवासुद्धा जाणकार ज्योतिषी असला तर घेता येतो. आजचा विषय हा गंभीर आहे, अत्यंत आहे. या बाबतीत माझी पत्नी अत्यंत हुशार होती. त्यांनी काही कुंडल्या त्यांनी जमा केलेल्या होत्या. विजातीय विवाह, स्वजातीय विवाह, परधर्मीय विवाह, प्रेमयोगाचे विवाह याच्याविषयी अनेक कुंडल्या त्यांनी जमून ठेवलेल्या आहेत. त्याच्या परीक्षणार्थ माझा अभ्यास वाढतो. माझ्या पत्नीने जे विवाह जमवले अजपावतं, पंच्याहत्तर वय, अनेक जाती समूहात तिने विवाह माझ्या कार्यालयातच जमवले आणि ते आज सुखात आहे. ती मंडळी येतात, तिच्या फोटोभोवती नतमस्तक होतात. मलाही डोळ्यात पाणी येते. कार्य मोठं होतं तिचं. तर समाजासाठी आपण कार्य करायला पाहिजे, जाती समूहासाठी कर कार्य करायला पाहिजे, घराण्यासाठी कार्य करायला पाहिजे. पुढच्या पिढीसाठी आईवडील कार्य करतात, स्वतःसाठी मुळीच करत नाही. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.